बातमी छत्रपती संभाजीनगरमधून, कारण आता संभाजीनगरमध्ये गुन्हेगारी वाढताना दिसते. बीसीएसच्या विद्यार्थ्याची गळा चिरून हत्या करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील ही धक्कादायक घटना तर कॉलेजमधल्या वादाची पार्श्वभूमी असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. छत्रपती संभाजीनगर शहरात एका बीसीएसच्या विद्यार्थ्याची फ्लॅटमध्ये गळा चिरून हत्या केल्याची घटना घडली आहे. एकोणीस वर्षीय प्रदीप विश्वनाथ निपटे या विद्यार्थ्याची अज्ञातांनी निर्घृण हत्या केली आहे. आणि या संदर्भातला अधिकचा तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय
प्रज्ञा, नक्कीच जर पाहिले छत्रपती संभाजीनगरची धक्कादायक घटना म्हणावं लागेल. बीसीए शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला जे आहे गळा चिरून हत्या केल्याची घटना जी आहे ती उघडकीस आली आहे. रात्री दहा वाजे सुमारशी घटना उघडकीस आली आहे.
जी
प्रदीप नेपटे असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. तो विद्यार्थी जो आहे तो आपल्या रूमवरती होता आणि त्याचे सहकारी जे आहेत ते बाहेर गेले होते. त्यावेळी दहा वाजे सुमार त्याचे सहकारी जे आहेत ते ज्यावेळेस रूममध्ये आले त्यावेळेस त्याला प्रदीप हा रक्तबंबाळ दिसला. त्यानंतर त्यांनी तातडीने त्याला शासकीय रुग्णालय जे आहे ते उपचारासाठी दाखल केले.
जी
मात्र त्याचा उपचारादरम्यान जे आहे ते मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आता याची निर्घृण आपण हत्या करण्यात आलेली आहे.
जी
मात्र अज्ञात आरोपीने ही हत्या घटना केली असल्याचं बोलले जात आहे. त्यामुळे आता मंगळवारी ही घटना घडली आहे. प्रदीप हा मूळ माजलगाव येथील आहे. देवगिरी महाविद्यालय जे आहे छत्रपती संभाजीनगर येथील ते बीसीएस मध्ये शिक्षण घेत होता.
जी जी जी
मात्र शनिवारी त्याच्या महाविद्यालयामध्ये काही तरुणांसोबत वाद देखील झाला होता अशी माहिती जी आहे ती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता त्याचमुळे आता याची हत्या झाली असू शकते असा अंदाज आता वर्तवला जात आहे. त्या अनुषंगाने आता पोलीस तपास करत आहेत.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.